बापू नमस्ते.
हा नमस्कार सर.
बापू कसे आहात तुम्ही?
मजेत सर.
छान.
खूप आनंद झाला भेट झाली आपली.
भेट झाली असं?
हो, आज
बापू, ऍक्च्युली काय होतं की आपलं हे जे वेबिनार होता, तर त्या वेबिनार मध्ये प्रत्येकाला बोलायची संधी मिळत नव्हती, म्हणून हा एक उपक्रम आपण चालू केला की यामध्ये तुम्ही तुमचा प्रश्न विचाराल, त्याचं उत्तर देईल आणि हा जो व्हिडिओ आहे तो आपण युट्यूबला ठेवतो, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना पण त्याचा फायदा होतो, कारण हा प्रश्न कदाचित बाकी लोकांचा पण असू शकतो.
हो हो
तर सगळ्यात पहिलं तुम्ही तुमची ओळख करून द्या, नाव, गाव, तालुका, जिल्हा, मोबाईल नंबर, कोणत्या पिकाचा प्रश्न आहे आणि नंतर तो प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे.
हो. हो.
बोला आता.
सर, माझं नाव बापू रामदास खडो, राहणार खुर्द, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
ओके.
हो. मी सर तुमचा शिष्य आहे.
हा, आता तुम्ही तुमचा प्रश्न विचारा.
सर, माझं काय झालंय, डिसेंबर जो पाणी पडला, आता मागे डिसेंबरला जो पाणी झाला होता 3 डिसेंबरला, त्याच्यामध्ये मागे बाग तानावर होती आणि आपण स्टोरेज करून तानावरती सोडलेली होती बाग.
ओके.
आपण जेवढं हे झालं होतं ना, म्हणजे जेवढी माहिती अनुसार आपण स्टोरेज झाड करून आणि तानावरती सोडली होती आणि बऱ्यापैकी छाटणी पण झाली होती. 2-3 तास बाकी होती छाटणी करायची. त्याच्यानंतर त्या दिवशी पाणी पडला. पाणी पडल्याच्या नंतर काय झालं मग, राहिलेली बाग दुसऱ्या दिवशी छाटून घेतली, लगेच पानगळ घेतली आणि पानगळ घेऊन 2-3 दिवसामध्ये योग्य व्यवस्थित तुम्हाला जसं तुम्ही जसं सांगितलेलं तशी एकदम मस्त बऱ्यापैकी पानगळ झाली. पण नंतर काय चौकी पण खूप छान निघाली. नंतर आपण त्याला 0.60 दिलं होतं. मग नंतर 0.60 दिल्याच नंतर आपण त्या डॉक्टर ग्रोथ आणि मुळी चालण्यासाठी घालून दिलेलं होतं आणि आपलं हे चालू आहे त्याला कंटिन्यू आपण 10 दिवसाचं केलं, 10 दिवसात 10 केलेलं आहे मी. तर एकदम बऱ्या रीते एकदम भारी बाग एकदम सेट झालेली आहे. झाड एकदम लाल तंबूर झालेलं आहे. पण काय होतंय, नरकळीची संख्या थोडी जास्त आहे आणि जी मादी कळी आहे थोडी अशी काळी होऊन लागली.
बापू, मला एक सांगा, आता मादी कळीची संख्या एका झाडावरती किती असेल?
35 ते 40 आहे सर.
35 ते 40 जर मादी कळीची संख्या, तुमचा आवाज थोडासा क्लिअर नव्हता म्हणून मला जेवढं कळालेलं आहे तेवढं मी रिपीट करतो की नोव्हेंबर मध्ये तुमची बाग तानावरती होती, डिसेंबर मध्ये जो पाऊस पडला तेव्हा बागेत पानगळ झालेली होती.
हा. हो हो
मी लगेच पानगळीचं औषध घेतलं, राहिलेली पानगळ करून टाकली, छाटणी केली आणि जे काही आपल्याला अवेना न्यूट्रीमिक्स द्यायचं होतं किंवा जे काही आपल्याला डॉक्टर ग्रोथ आणि रिस्टार्टर द्यायचं होतं ते तुम्ही सगळं दिलं.
हो.
आणि आता बागेमध्ये एक महिन्यामध्ये अशी परिस्थिती आहे की त्या बागेमध्ये आपल्याला नर कळीचं प्रमाण जास्त आहे आणि मादी कळीचं प्रमाण कमी आहे. साधारणतः 35 ते 40 मादी एका झाडावरती आता आहे असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर?
हा.
बरोबर बापू, मी जे बोललो ते असंच आहे ना कंडिशन आता जी बागेची आहे ती?
हो सर, बरोबर आहे, बरोबर.
ओके. आता बापू आपल्याला काय करायचं आहे, जी काही मादी कळी आहे ती गळणार नाही त्याच्यासाठी मधमाशी बागेमध्ये भरपूर पाहिजे आपल्याला.
हं. हो हो.
यावर्षी मधमाशीला एवढा प्रॉब्लेम नाहीये, पण जर प्रॉब्लेम असेल तर ताक, गूळ आणि दालचिनी पाण्यामध्ये टाकून रात्रभर भिजून दुसऱ्या दिवशी फवारणी करायची सूर्य उगण्यापूर्वी. ते एक काम तुम्हाला करावं लागेल. 2 नंबरचं काम आहे ते की आपल्याला कौसामॅक्सचा एक पुन्हा आता स्प्रे घ्यायचा आहे. 5 दिवसानंतर डेलिग्रो अर्धा मिली अधिक 0 49 32 5 ग्रॅम हा एक फवारा घ्यायचा आहे.
हो
आणि पुन्हा तुम्हाला 5 दिवसानंतर कौसामॅक्स 2 ml 1 litre पाण्याला, अशा 3 फवारण्या जर तुम्ही घेतल्या तर आता जी निघणारी मादी आहे ती आणि येणारी जी काही पुन्हा नवीन कणी आपण म्हणू ती पण मादीची निघेल, सेटिंगला पण मदत होईल, प्लस नवीन चांगली मादीकडे आपल्याला ह्या अन्नद्रव्यांमुळे मिळेल आणि आपली बाग चांगली लोड होईल.
हो
हे जे नर येण्याचं कारण जे होतं ते कारण जेव्हा तुम्ही ट्रेनिंग केलेलं आहे, कारण तुम्ही खूप ट्रेनिंगला होते हे मला माहिती आहे, आणि जेव्हा जेव्हा मी तुमच्या भागामध्ये येतो छत्रपती संभाजीनगरला, त्या त्यावेळेस तुम्ही मिटिंगला मला भेटता तिथे येऊन आणि वैयक्तिक माझ्याशी बोलता.
हो. हो सर. हं.
तर जे काही मी की नरकळी का निघते, तर नरकळी निघण्याचं कारण एकच होतं, आता थंडीचे दिवस होते, सूर्यप्रकाश कमी होता आणि त्या सूर्यप्रकाश कमी याच्यामध्ये मध्ये आपल्याला ढगाळ वातावरण खूप दिवस राहिलं, त्याच्यामुळे जेवढा सूर्यप्रकाश मादीकळी निघायला त्या पानावरती पडायला पाहिजे होता तेवढा पडला नाही, त्यामुळे ही सगळी परिस्थिती आपली झालेली आहे.
हो सर. हो
तर अशा पद्धतीने ही परिस्थिती तुमची आहे. पण घाबरू नका, एकदम चांगली मादीकळी निघेल, मधमाशी राहू द्या, तुम्हाला एकदम चांगली सेटिंग होईल.
हो.
जरी तुम्ही आता हे लिहिलेलं नसेल तर हे सगळं डिस्क्रिप्शन मध्ये मी लिहून देतो, जेणेकरून तुम्हाला कोणता स्प्रे किती दिवसांनी घ्यायचा आहे हे पण तुम्हाला तिथे कळेल.
सर.
ठीक आहे बापू?
हो सर, thank you sir. बरोबर. sir खालून खालून
Yes, thank you. खालून 0 49 32 किंवा 0 60 20 हे खतं चालू राहू द्या, एकदम चांगली तुम्हाला मादिकळीचा स्ट्रोक पण चांगला राहील.
या 40 13 चालू केलं सर मी.
13 40 13 नका देऊ या स्टेजला, आपल्याला नायट्रोजन नको आहे अजून.
बरोबर. 0 60 20 आणि 0 49 32.
दोन्हीपैकी एक कोणताही द्या.
अवेअरनेस आपलं चालू आहे तसं चालू आहे.
अवेना चालूच ठेवायचं, अवेना चालू ठेवा, ते मादीकळी काढायला आणखी मदत करेल.
बरोबर. ठीक आहे, thank you sir.
ठीक आहे, ठीक आहे बापू, thank you, thank you so much.
Thank you. इकडे कधी येणार आता?
तिकडे आल्यानंतर 100% व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती तुम्हाला कळेलच, पत्रिका मिळेलच, त्यावेळेस आपण भेटूया.
संभाजीनगर असला कार्यक्रम. मला यायचंय सर तुम्हाला भेटायला, बऱ्याच दिवसाची इच्छा आहे पण काही.
या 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 माझ्या घरी या.